शिंगणापूर विशाल तीर्थयात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक किशोर पाटील, सामाजिक कार्यकर्ते, अभिजित पाटील, सामाजिक कार्यकर्ते, तसेच गावातील सर्व तरुण मंडळी व ग्रामस्थ शिंगणापूर.
यादव, राहणार कोल्हापूर. या विशाल तीर्थाबद्दल एक माहिती जेवढी आहे तेवढी मी आपल्याला सांगतो आहे. विंध्याचल पर्वत हा उंच उंच होत गेला, त्याला अभिमान झाला होता, त्यामुळं तो उंच उंच होत गेला. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस बंद झाला. त्यावेळेला नारद मुनींना सर्व देवतांनी विनंती केली, अहो हे सर्व कार्य बंद पडत आले, दिवसाचं आणि रात्रीचं कार्य हे बंद पडत आल्यामुळं इथे हे सगळं बंद झाल्यामुळं आपण विंध्याचल पर्वताला खाली जाण्यासाठी सांगा. मग त्यावेळी त्यांनी अगस्त मुनींना विनंती केली की विंध्याचल हा तुमचा शिष्य आहे आणि तो शिष्य असल्यामुळे तुमचा ऐकेल. मग ती विंध्याचल पर्वताकडे निघाले. निघाले असताना विंध्याचलला पाहून, अगस्त ऋषींना पाहून विंध्याचल पर्वत नमस्कार करण्यासाठी वाकला. ते वाकल्यानंतर तो त्याला तसंच सांगितलं, तू तसाच थांब, मी येईपर्यंत तू असाच थांब. मग ठीक आहे म्हटले. म्हणून त्यांनी करवीर काशीकडे निघाले. त्यावेळेला त्यांनी प्रयाग तीर्थावरती त्यांचं अनुष्ठान वगैरे केलं आणि दिवसाचं कार्य आणि रात्रीचं कार्य पूर्वीप्रमाणे यज्ञपाठ वगैरे पूर्ण चालू झाला. त्यानंतर या शिंगणापुराचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं, या तीर्थामध्ये विशाल तीर्थाला म्हणजे मौनी अमावस्या दिवशी हे विशाल तीर्थ होईल म्हणून असं त्यांनी एक वरदान दिलं आणि त्यावेळी हे पासून हे विशाल तीर्थ आहे आणि मौनी अमावस्या दिवशी इथं विशाल तीर्थावर स्नान ज्याला घडल तो पुण्यवान असेल असं.
इथे महादेवाचं मंदिर पाण्यामध्ये कुठे?
या पाण्यामध्ये हाटकेश्वरांचं मंदिर आहे इथे असं, आणि हा महादेव आहे आणि इथे हे आहेत नरसिंह आहेत आणि त्यांच्या सेवेसाठी म्हणून हे भैरोबा येतात तिथे असे.
आपल्याला कधी योग मिळाला आला का?
हो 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 दर्शन घेण्यासाठी नाही, कळसाचं दर्शन झालं खरं.
हाटकेश्वराचं दर्शन
त्या दिवशी कुंभमेळ्याचा एक पर्व म्हणून 14 दिवसाचा होता, तो मी इथं भोगलेला आहे.
कधी होता तो?
तो 2008च्या आसपास होता बघा, त्यावेळेला मी आलो होतो इथे. रामकृष्ण.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.